2024 या लोकसभेसाठी महाविकास आघाडीने उच्च शिक्षित, उच्च विद्याविभूषित, सुसंस्कृत, संवेदनशील असा डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे हा उमेदवार दिलेला आहे आणि ते उच्च शिक्षित असल्यामुळं लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतील याच्यात तिळमात्र शंका नाही. परंतु भारतीय जनता पार्टीचे जे खासदार आहेत, ज्यांनी 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये संसदेमध्ये या विभागाचा एकही प्रश्न उचललेला नाही आणि आता ते काल परवा बोलता बोलता असं म्हणाले, त्यांना माननीय कोणाला म्हणायचं किंवा माजी मुख्यमंत्री, माजी आमदार सगळ्यांना करून टाकलं, हे अतिशय दुर्दैवी आहे. म्हणजे त्यांना अभ्यास कुठलाही नाही हे याच्यामुळे सिद्ध होतं. आणि भारतीय जनता पार्टी आता खरं तर यावेळेस 100% आदरणीय डॉक्टर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे हे निवडून येणार आहेत. ही काळ्या दगडावरची भगवी रेख आहे. आणि भारतीय जनता पार्टीने लोकांमध्ये एक आक्रोश आहे की भारतीय जनता पार्टीने 2 कोटी लोकांना, पोरांना, सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या देतो म्हणाले, त्या नोकऱ्या एकही मिळालेल्या नाहीत. 15 लाख आणतो म्हणाले होते, तेही आणले नाहीत. काळा पैसाही भारतामध्ये आणला नाही. नोटाबंदी केली पण त्याचे खूप काही चांगले परिणाम झाले असं मला तरी वाटत नाही. आणि हे आता जो उमेदवार आम्ही महाविकास आघाडीने दिला आहे तो 100% निवडून येणार आहेत. हे आमच्या शिरूर अनंतपाळ तालुक्याचे भूमिपुत्र आहेत. म्हणून मला असं वाटतं की इथं सगळ्यांनी जात धर्म पंथ न बघता पक्ष अभिनिवेशसुद्धा बाजूला करून डॉक्टर काळगे यांना निवडून द्यायला पाहिजे. इथला विद्यमान इथल्या या आमच्या महाविकास आघाडीतले जे सगळीच कार्यकर्ते अतिशय मनपूर्वक काम करतायत, तन मन धनाने काम करतायत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये उत्साह, बिलकुल उत्साहाचं वातावरण दिसत नाही. आणि संभाजी निलंगेकरांनी सुद्धा मध्येच जलयात्रा काढली. आता लोकांकडे गावागावामध्ये आम्ही आक्रोश बघतोय, पाणीसुद्धा नाही आहे. आणि इथल्या विद्यमान आमदारांनी सोयाबीनसाठी एक आंदोलन केलं होतं, ज्याच्यामध्ये पंकजाताई मुंडे होत्या, देवेंद्रजी फडणवीस होते, पाशा पटेल होते. 2013मध्ये त्यांनी ते आंदोलन केलं, तेव्हा सोयाबीनला ते 10,000 भाव मिळाला पाहिजे म्हणत होते. परंतु 2024 उघडलं तरी पण आज शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 4500 ते 4800पेक्षा जास्त भाव मिळत नाही. स्वामीनाथन आयोगही भारतीय जनता पार्टीनं लागू केलेला नाही. त्यामुळं शेतकरी अतिशय वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये जीवन जगतात, कारण जेवढा खर्च येतो तेवढासुद्धा खर्च यांच्या माल विकल्यानंतर मिळत नाही. इतकी दुर्दैवी परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. त्याच्यामुळं आणि या सगळ्या भारतीय जनता पार्टीने नुसते आश्वासनं दिले, परंतु वस्तुस्थितीमध्ये एकही काम केलेलं नाही लोकांचं. एकतर गॅसचे भाव 450वरनं 1250पर्यंत गेले, आता 200 त्यांनी कमी केले इलेक्शनच्या पुढं. ते बोलतात तसं काही वागताना दिसत नाहीत. यांनी एकतर भारतीय जनता पार्टीने शिवसेनेचे 40 आमदार फोडले, खासदार फोडले आणि त्याच्यानंतरही त्यांनी अजित पवारांना सुद्धा शरदचंद्र पवारांची राष्ट्रवादी फोडून त्यांना घेतलं पक्षामध्ये. खरं तर पहिल्या दिवशी यांचेच नेते म्हणाले होते भोपाळमध्ये मध्य प्रदेशामध्ये की एवढा मोठा यांचा सिंचन घोटाळा आहे 70,000 कोटीचा आणि दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. मला असा प्रश्न पडतो की भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो, कितीही भ्रष्टाचार करणारा व्यक्ती तिथं पवित्र कसा होतो, शुद्ध कसा होतो? लोकांमध्ये प्रचंड आक्रोश आहे. लोक म्हणतायत की हे लोक भ्रष्टाचार करणार नाही म्हणतात भारतीय जनता पार्टीवाले, पण सगळे भ्रष्टाचाऱ्यांची टोळीच एक त्यांनी एकत्र घेतलेली आहे. हे अतिशय दुर्दैवी वाटतं लोकांना. त्याच्यामुळे यावेळेस महाविकास आघाडीचा 100% उमेदवार इथून निवडून येणार आहे.